अमेरिकेतील बाल्टिमोर शहरातील पटाप्सको नदीवरील ऐतिहासिक फ्रान्सिस स्कॉट ब्रिज मंगळवारी कोसळला. या पुलाला एका मालवाहतूक जहाजाने धडक दिली. पूल कोसळला तेव्हा कमीत कमी सात जण आणि बाराहून अधिक गाड्या नदीत कोसळले. यामुळे मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाल्याची शंका व्यक्त केली जात आहे. बाल्टिमोरच्या अग्निशमन दलाने दिलेल्या माहितीनुसार एका मोठ्या मालवाहतूक जहाजाने मंगळवारी या पुलाला धडक दिली. विशेष म्हणजे या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या घटनेनंतर तातडीने मदत आणि बचाव कार्य सुरू करण्यात आले. मेरिलँडच्या वाहतूक प्राधिकरणाने सर्व चालकांना अन्य मार्गाने प्रवास करण्याची विनंती केली आहे. ज्या मार्गावर हा पूल पडला आहे त्या ठिकाणी जाऊ नये असे आवाहन करण्यात आले आहे. नदीच्या दोन्ही बाजूने रस्ता बंद करण्यात आला आहे. वाहतूक अन्य मार्गाने वळवण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोठ्या संख्येने लोक नदीत पडले आहे. पूल पूर्णपणे कोसळला असून मोठ्या संख्येने लोक नदीत पडल्याच्या वृत्ताला बाल्टिमोरच्या अग्निशमन दलाने या वृत्ताला दुजारा दिला आहे. या अपघातात किती जणांचा मृत्यू झाला हे अद्याप समजू शकले नाही. पटाप्सको नदीवरील पूल हा तीन किमी लांब होता. शहराचे महापौर एम स्कॉट यांनी दिलेल्या माहितीनुसार अपघाताच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. ही घटना रात्री दीडच्या सुमारास झाली. संबंधित मालवाहतूक जहाज बाल्टिमोर येथून जात होते आणि तेव्हा हा अपघात झाला. आमचे लक्ष हे मदत आणि बचाव कार्यावर आहे. अमेरिकेतील माध्यमांनी दिलेल्या वृत्तानुसार हा अमेरिकेतील एक महत्त्वाचा पूल आहे. हा पूल फक्त बाल्टिमोर परिसरासाठी नाही तर जे लोक वॉशिंग्टन आणि न्यूयॉर्कला जायचे त्यांच्यासाठी हा पूल महत्त्वाचा ठरत असे. दिवसा या पुलावरून मोठ्या संख्येने वाहतूक होते.